काळ्या मसाल्यातील चिकन पद्धतीचा रस्सा मित्रांनो, गरमा. वा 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 वा. तर मित्रांनो, स्वस्त. मित्रांनो, रस्स्याची क्वालिटी अशी एवढी जबरदस्त आहे ना, भाकर खायच्या आधी रस्सा प्यालाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आज भन्नाट हॉटेल, जे नव्याने चालू झाले, एक महिनाच झालं चालू होऊन. हॉटेल सावकार मित्रांनो, जे आहे कासुर्डी टोलनाका ते मित्रांनो गाडमोडी, कासुर्डी गाडमोडीच्या मध्ये गणपती मंदिर आहे कामटवाडी या ठिकाणी नव्याने चालू झालेलं आहे हॉटेल सावकार. फॅमिली रेस्टॉरंट आहे मित्रांनो. तर चला, यांची क्वालिटी, क्वांटिटी आणि रेट काय काय आहे, त्यांच्याकडे स्पेशल स्पेशल डिश कोणत्या कोणत्या आहेत त्या पाहूयात. चला तर मग. पुणे सोलापूर रोड, कासुर्डी खामगाव फाटा ते गाडमोडी रोड हा आहे गणपती मंदिर कामटवाडी. मित्रांनो, या ठिकाणी हे हॉटेल आहे सावकार, नव्याने चालू झालं आहे कामटवाडी या ठिकाणी. यांचं फॅमिली रूम पाहू शकता. फॅमिली रूम मित्रांनो पूर्ण सेपरेट आहे. तुम्ही फॅमिलीला घेऊन पण या ठिकाणी येऊ शकता. छोटासा फॅमिली हॉल आहे, आता सध्या नव्याने चालू झालेला आहे त्यामुळं. हॉटेल सावकार मित्रांनो खूपच जबरदस्त असं बनवलं आहे यांनी. मित्रांनो, आतमध्ये सिटिंग व्यवस्था मित्रांनो खूपच जबरदस्त आहे. सावकार हॉटेल किचन पाहू शकता, एकदम जबरदस्त असं किचन, स्वच्छ आणि मस्त एकदम. घरगुती पद्धतीचा रस्सा मित्रांनो. मित्रांनो, मस्त पैकी असा घरगुती आळणी रस्सा यांचा, गरमागरम. काळ्या मसाल्यातील चिकन मित्रांनो, चिकन थाळीमध्ये तुम्हाला येणार चिकन दम बिर्याणी, गरमागरम एक नंबर. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला चुलीवरील गरमागरम बाजरीची भाकरी मिळेल. तर मित्रांनो, स्वस्त आणि मस्त अशी यांची स्पेशल चिकन थाळी आहे. मित्रांनो, याची किंमत आहे फक्त 230 रुपये. यामध्ये पाहू शकता फ्राय आलंय, काळ्या मसाल्यातलं आहे ना मस्त, काळ्या मसाल्यातलं फ्राय, एक फ्राय मसाल्यातलं रस्सा, आळणी रस्सा, इंद्रायणी राईस, रस्सा, रोटी किंवा भाकरी तुम्ही घेऊ शकता. अशी थाळी मित्रांनो अनलिमिटेड आहे, फक्त आणि फक्त 230 रुपयाला हॉटेल सावकार. तर मित्रांनो, ही आहे यांची मटन थाळी स्पेशल. मित्रांनो, क्वांटिटी पाहू शकता, तब्बल यात जवळजवळ आहे ना, यात 5 पीस आणि यात 4 पीस असे तब्बल 9 पीस आलेत. रस्स्यात एक पीस आहे. मित्रांनो, याची किंमत आहे फक्त 350 रुपये किंमत आहे स्पेशल मटन थाळी हॉटेल सावकार. मित्रांनो, यामध्ये थाळी पण मित्रांनो अनलिमिटेड आहे. मित्रांनो, यावं लागतंय बरं का. ही मटन थाळी साधी, हिची किंमत आहे 250 रुपये. ही पण थाळी मित्रांनो अनलिमिटेड आहे. तुम्हाला यात मटणाचे 5 पीस येणार, रस्स्यामध्ये एक, फ्रायमध्ये 4, अंडा करी येणार मित्रांनो मस्तपैकी. असे इंद्रायणी राईस हा मित्रांनो ओरिजिनल, अशी ही थाळी 250 रुपयाला हॉटेल सावकार.
तर मित्रांनो, यांची स्पेशल चिकन दम बिर्याणी आणि मटन दम बिर्याणी अशी येते. ही आहे चिकन दम बिर्याणी, मस्तपैकी कोशिंबीर आली आहे आणि रस्सा मटणाचा. तर मित्रांनो, हॉटेल सावकारच्या स्पेशल स्पेशल डिश आलेल्या आहेत. ही आहे मटन थाळी यांची, चिकन थाळी आणि स्पेशल चिकन दम बिर्याणी. मित्रांनो, आता हे तुम्हाला टेस्ट करून सांगतो टेस्ट कशी आहे. मध्ये हे तुम्हाला काळ्या मसाल्यातील चिकन पण येणार. सॉफ्टनेसपणा पाहू शकता तुम्ही, लगेच तुटतंय. थोडासा स्पायसी पण आहे. जबरदस्त आहे. यामध्ये तुम्हाला मित्रांनो आळणी, आळणी म्हणजे थोडं मसाल्यातलं बनवलं आहे, घरगुती मसाले वापरून. तुम्हाला अंडा मसाला पण येणार आहे. मित्रांनो, या थाळीची किंमत फक्त आहे, फक्त चिकन थाळी आहे, 230 रुपये किंमत आहे फक्त. ची थाळी आहे 230 रुपयाला. अनलिमिटेड रस्सा, भाकरी, राईस हे तुम्हाला अनलिमिटेड राहणार आहे. मित्रांनो, 230च्या मानाने पीसची क्वांटिटी भरपूर आहे बरं का. जवळजवळ ह्यात 4 पीस, ह्यात 4 पीस आलेत. तुम्हाला एक अंड बॉईल आलंय. मित्रांनो, रस्स्यामध्ये पण एक पीस आलाय. मित्रांनो, 230 रुपयाच्या मानाने रस्स्याची क्वांटिटी आणि ह्या पीसची क्वांटिटी मित्रांनो भरपूर अशी आहे. नक्कीच या थाळीचा आनंद घ्या 230 रुपयाला हॉटेल सावकार. हे आहे स्पेशल मटन थाळी. यामध्ये काळ्या मसाल्यातील तुम्हाला मटन येणार. हे घरगुती मसाला वापरून बनवलेलं आहे. हे काळ्या मसाल्यातलं आहे. एक अंड बॉईल, यात अंड पण एक एक अंडा मसाला, हा आळणी रस्सा, हा एकदम जबरदस्त रस्सा. इंद्रायणी राईस. मित्रांनो, गावरान तूप टाकले, गावरान तूप पाहू शकता तुम्ही. गावरान तूप तुम्ही रस्सा किंवा भाकरी यासोबत घेऊ शकता. ही पण थाळी अशी अनलिमिटेड आहे, फक्त आणि फक्त 350 रुपयाला. जबरदस्त आहे. मसाला पीस. मित्रांनो, हे काळ्या मसाल्यातील मटण आहे यांचं, काळ्या मसाल्यातील. वा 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 वा, जबरदस्त आहे मित्रांनो. स्पेशल मटन थाळी आहे 350 रुपयाच्या मानाने. मित्रांनो, क्वांटिटी भरपूर आहे बरं का. जवळजवळ ह्यात 4 पीस, ह्यात 4 पीस आलेत. रस्स्यामध्ये पण एक पीस आलाय. जवळजवळ 9 पीस येतात. मित्रांनो, तुम्हाला मटन थाळीमध्ये एवढे पीस कोणत्याच हॉटेलला देणार नाही. एवढे पीस बरं का, एवढे पीस, कमी किमतीत जास्त पीस, एक नंबर मित्रांनो. क्वालिटी पण जबरदस्त आहे. त्याच्यामध्ये एक अंडा मसाला पण आलाय, अंडा मसाला. आणि मित्रांनो, प्लस हा इंद्रायणी राईस, प्लस त्यात गावरान तूप.
मित्रांनो, एवढी जबरदस्त थाळी कोणत्या तुम्हाला हॉटेलला देणार नाही. हॉटेलला फक्त सावकार, सावकार हॉटेलला फक्त एकदा यावं लागतंय. थाळ्या जबरदस्त आहेत, चिकन थाळी पण मटन थाळी पण. क्वालिटी मित्रांनो नाद नाही करायचा अशी क्वालिटी तरी म्हणतालो याला. मित्रांनो, रस्स्याची क्वालिटी अशी एवढी जबरदस्त आहे ना, भाकर खायच्या आधी रस्सा प्यालाय, भाकर खायच्या आधी रस्सा प्यालाय. विचार करा रस्स्याची क्वालिटी कशी असेल, ते पण एकदम गरमागरम. गावाकडील जेवणाच्या मटणाचा मित्रांनो आनंद आल्याशिवाय राहणार नाही. तुपातला इंद्रायणी राईस टेस्ट करू. सगळं गावरान गावरान तूप टाकले मित्रांनो वरती. स्मेल तर असा येतो ना जबरदस्त, तुम्ही आल्यानंतर ना हे डबल खाणार, डबल टेबल असा स्मेल आहे. मेन पॉईंट म्हणजे मित्रांनो इथला वाजताच आहे ना कोल्हापूरचा आहे. आता मी किचनमध्ये गेलतो त्यावेळेस ते मला बोलले, यांना विचारलं की वाजता तुम्ही कुठले, म्हणले कोल्हापूरचा आहे मी. मित्रांनो विचार करा, कोल्हापूरचा वाजता ते टेस्ट कशी असणार आहे कमेंट करून सांगा. कोल्हापूरचा वाजता ते टेस्ट कशी असणार आहे, एकदम कोल्हापूरच्या टाईपमध्येच झणझणीत आणि चविष्ट. जबरदस्त. आपण चिकन दम बिर्याणी आणि मटन दम बिर्याणी अशी देणार तुम्हाला, हंडीमध्ये येणार. टेस्ट करून सांगतो तुम्हाला. चिकन दम बिर्याणी मित्रांनो ही अजून पण गरमागरम आहे हो का, वाफा निघतात बरं का. Cameraman close up, वा वा हो का, हो का, वाफा निघतात अजून. बिर्याणी येऊन जवळजवळ आहे ना 20-25 मिनटं झालं असेल, पण अजून गरमागरम आहे. बिर्याणी सोबत आहे ना कोशिंबीर आणि मटणाचा रस्सा येणार आहे. कोशिंबीर पण जबरदस्त दिसते एकदम. ठीक आहे, चिकन दम बिर्याणीची क्वालिटी ठीक आहे, पण या थाळ्यांचा नाव नाही करायचा. Chicken dum biryani okay okay, थाळ्या लय अप्रतिम आहे. मित्रांनो अजून एक वैशिष्ट्य आहे थाळ्यांचं, स्पेशल थाळी, चिकन स्पेशल थाळी घ्या, तुम्हाला 9 ते 10 पीस येणार थाळीमध्ये बरं का, 9 ते 10 पीस. मटन थाळी तुम्ही स्पेशल घेतली त्यात पण तुम्हाला 9 ते 10 पीस येणार, म्हणजे पीसची क्वांटिटी पण भरपूर आहे मित्रांनो या हॉटेलला बरं का. एकदा नक्की व्हिजिट द्या हॉटेल सावकार.
यांची चिकन थाळी आणि मटन थाळी मित्रांनो खूपच अप्रतिम आहे. ह्यांचे मित्रांनो रस्सा आणि हा तो इंद्रायणी राईस, जसं तर काय नादच नाही करायचा राव. इथं आल्यानंतर तुम्हाला कळेल की राईस इंद्रायणी हा इथं काय एवढा अप्रतिम आहे. खाल्ल्यानंतर तुम्हाला कमेंट करून सांगा मला की मित्रांनो कसं असेल क्वालिटी. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन लोकेशनचे, नवनवीन डिशचे काहीतरी युनिक तुमच्यासाठी घेऊनच जाईल मी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला आता मी ॲड्रेस परफेक्ट सांगतो बरं का. पुणे सोलापूर हायवे, कासुर्डी टोल नाका, खामगाव फाटा, खामगाव गेटच्या मित्रांनो एका मिनिटाच्या अंतरावरती गाडमोडीला जाणारा रस्ता आहे. म्हणजे खामगाव फाट्यापासून ते गाडमोडीला रोड जातो, त्याच्यामध्ये आहे गणपती मंदिर कामटवाडी, त्याच्या शेजारीच आहे हॉटेल. नव्याने सुरुवात झाली हॉटेलला, पण जबरदस्त जबरदस्त वस्ताचा कोल्हापूरचा आहे, त्यामुळे टेस्ट ही झणझणीत आहे मित्रांनो. चला भेटूया अशाच पुढच्या काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.